हा नमस्कार भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींना काय सकाळी 9 वाजता गेलतो कामाला बघा, आता आलो, आता बघा आलो घरी भाऊ बहिणींनो. मगाशी 1 वाजता आलो आलो बघा घरी भाऊ बहिणींनो. तर आणि त्यात ती विटा उक्त घेतलं होतं टाकायला, वरच्या मजल्यावर टाकली होता विटा. आम्ही होतो 5 जण होतो. 27 रुपयाला वीट टाका घेतले होते भाऊ बहिणींनो. आणि वीट वीट किती होती? 1000. भाऊ बनवून मग टाकले समधी तेवढी वीट. आम्हाला काय नाही बरं का परवडलं भाऊ बनवून. कसं झालं, आम्ही उक्त घेतले होते, आम्हाला पडले 550 550 पडले पगार. बाबाला उक्त घेतलेलं असलं ना काम, त्याला काम लागतं, करायला लागतं, पटापटा लागतं हालायचं कामाला भावा बहिणीनो. वर होते ते होते तिघं जण, आम्ही मेन एक गडी होतो खाली कारण विटा द्यायला वर त्या काय भावा बहिणींनो. मग असं करत करत ते घेतलं बरं का, समजा केलं बघा ते समजा समजा विटा घेतल्यावर भाऊ बोलून आलो वाजता मस्त ते आंघोळ बिंघोळ केली या. बघू आता भाऊ बोलणं, आता आहे पण आजार आहे, आयला मोठं दवाखान्यात चल, दवाखान्यात पण यायना ते जाऊ दे, मग आपण नाही लय विषय नाही मी घेत मी लय. मग लय जास्त का झालं की लगेच दवाखान्यात ॲम्ब्युलन्स बोलवायची आणि दवाखान्यात पळवायची लगेच. मग भाऊ बोलून मी तर एकटा त्याचं कुठं बघायचं मी तरी. बाबा मग मला टेन्शन हप्त्याचं गाडीचं माझ्या भावा बहिणींना. हप्ता जाऊ तर माझ्या डोक्याला इतकं टेन्शन नाही का नाही. लय आहे बघा, मला लय आहे बघा टेन्शन भाऊ बहिणी डोक्यात. आता लागला उन्हाळा भाऊ बहिणींनो. उन्हाळ्यामध्ये काम जर नसलं का नाही मग तर लय मोठा ते होईल बघा, पचका होईल पचका कामाचा भाऊ बहिणींनो. यात कसं असतं उन्हाळ्यामध्ये ह्याच्या लयच असते व तंटा असते पाण्याची तंटा. हिरे आटत्या वड आटतात, नळ आटतात, नसतं कुठं पाणी भाऊ बहिणींनो. मग मोठं मोठं टँकरनं लागतं गाय मागून पाणी भाऊ बहिणींनो.
आता रानातलं आता बघू भाऊ बहिणींनो, डाळ गोटे तर मला बांधायला गोटे हे. आता यात तिथलं काम झालं की आपलं असले गवटी काम झालं की बंद पडलं काम की हा पाण्या वासनं पडलं की आपलं बघायचं रानामाळात भागून जायचं कामाला. बाग आपल्याला म्हणजे मला एवढं बागी मला जमत नाही छटायला बागी. शिकायचं दमादमान आपलं भाऊ बहिणींना. बाबाला समज शिका शिका समज शकतं ते, पण काय आपलं डोक्यात नाही का नाही घेतलेलं आहे कामाचा विषय भाऊ बहिणींनो. काय ना मग भाऊ बहीण त्याचं काय नाही खरं. काम केलं की पोट जगतं भाऊ बहिणींनो कुठं पण. काम नाही केलं की मग उपाशी पोटी मरतं. आता काय बाबा बहीण बोलायचं कोणाला, काय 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 बोलतं कोणाला. आता ते मोठं मोठं श्रीमंत लोक आहेत ते आहेत ते ज्याकडे बंगला आहेत हे आहेत त्यांना काय टाकी नसतं भावा बहिणींनो. आणि जे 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 लोक त्याच्या हाताखात आहे गरीब लोक त्यांच्या मागायला टाकी नसतं भावा बहिणींनो. बाबा असं दिवस आजचा दिवस कसा गेला आहे आणि ह्या ह्याच्या पुढले दिवस जाताना कसं ते डोक्यात असतं, डोक्यात असतं बघा ते भाऊ बहिणींनो डोक्यात असतं. काय ना भाऊ बहिणींनो मला बी व्हिडिओ काढू वाटणार कारण काय झालंय माझं सांगितलं दुखून येतं भाऊ आलं भाऊ बहिणींनो. ते विटा असं वर हा हात करून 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 हातात विटा देऊन देऊन हात दुखतं दंड, दुखतं दंड भाऊ बहिणींनो. फुकाचं भाऊ बहिणींनो कुठे बी आता वाजवा बी कुठे येणार हलगी ठेव केली नीट केली करून ठेवली नीट हलगी भाऊ बहिणींनो. आज आठवड्याचा आज आहे बघा बाजार. बघू आता एवढा हप्ता झाल्यावर गेल्यावर भाऊ बहिणींनो हप्ता जाईल म्हणजे ते आणा येईल माळवं ही भाऊ बहिणींनो. एवढा हप्ता गेलो गाडीचा. भाऊ अजून 2 वर्ष फेडाय गाडीच्या हप्त्याला. आता हे वर्ष असं आज अजून चालू झालं वर्ष. हे वर्ष संप अजून 2 वर्ष मला गाड माझी तिथं घासावं लागेल कामाचं. हे कुठं बी काम कसलं बी काम करायचं भाऊ बहिणींनो. आता गाड्या घेतल्या मला हौस नको आहे फेटायला. गाड्या घेतल्या मला आता काम बी तेवढं लागतंय लागतं करावं लागतंय भाऊ बहिणींनो काम.
हे तर नाही का नाही केलं का भाऊ बहिणींनो, मग हप्ता जायचं कुठनं बघा कना कना भाऊ बहिणींनो. मग आपलं असलं तरी तिकडं जायचं बा कामाला.